ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तूर्त तरी पूर परिस्थिती टळली. पंचगंगेची पाणी पातळी कमी होऊ लागली. मागील 4-5 दिवसापासून पावसाने थोडी उसंत घेतल्याने इचलकरंजीतील पंचगंगा नदी पाण्याची पातळी कमी होऊ लागली आहे. 4 दिवसापूर्वी पंचगंगा नदीवरील जुना पूल वाहतुकीसाठी बंद केला होता, पण आता पाणी उतरू लागल्याने तो पूल पुन्हा वाहतुकीसाठी सुरू केला आहे. आज 30 जून रोजी सकाळी 8 वाजता 54 फूट इतकी पाण्याची पातळी होती. इशारा पातळी 68 तर धोका पातळी 71 फूट आहे. यामुळे सध्या तरी पूर परिस्थितीचा धोका टळला आहे. मागील काही दिवसापूर्वी मुसळधार पाऊस कोसळल्याने व हवामान खात्याने पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नदीकाठ क्षेत्रातील व पूर क्षेत्रातील नागरिकांची भीती वाढली होती व पुराची चर्चा सुरू झाली होती.